नमस्कार मंडळी, नमस्कार. आपल्या डिव्हाइन टच या यूट्यूब चॅनलच्या आजच्या व्हिडिओत मी Vinaya Kulkarni आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. आजचा विषय, आपल्याही घरात सतत शिवीगाळ करणाऱ्या व्यक्ती आहेत का आणि शाळेतली मुलं शिवीगाळ करतात का करतात, शाळेतल्या मुलांच्या शिवीगाळीचा त्यांच्या आयुष्यावर काय परिणाम होतो, चला तर मग जाणून घेऊया या व्हिडिओत. रोजच्या जगण्यात आपण बऱ्याच व्यक्ती पाहतो, त्यांचे वेगवेगळे स्वभाव, काहींच्यात असतो मॅनर्सचा पण अभाव, फटकळ स्वभाव, सतत इतरांना दोष देणं, शिव्या देणं आणि आपण खूप शहाणे आहोत आणि लोक आपल्याला कसे घाबरतात, कसे दचकतात याचा एक विलक्षण आणि असुरी आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसत असतो. पण तुम्हाला माहिती आहे का की असं सतत शिव्या देण्यानं काय होतं? सतत शिवीगाळ करणारी माणसं, अशा व्यक्ती समाजात असंस्कृत, असभ्य समजल्या जातात. सतत शिव्या देणाऱ्या व्यक्तीला सगळे टाळतात, त्यांची समाजातली प्रतिमा सुद्धा खराब होते. त्यांना मस्त कौतुक वाटत असतं की मी कशा शिव्या दिलो, समोरच्यांना कसा गार करून आलो, पण त्यामुळं लोकांच्या मनातून अशा व्यक्ती आपोआप उतरलेल्या असतात. ज्या व्यक्तीला आपण विनाकारण शिव्या देतो त्या व्यक्तीकडून प्रचंड अशी नकारात्मक ऊर्जा येते, जी शिवीगाळ करणाऱ्यामध्ये शोषली जाऊन त्याचा त्याला त्रास होतो. शिवीगाळ करणाऱ्यांच्या संपर्कातली लहान लहान मुलं सुद्धा अक्षरशः घाणेरड्या शिव्या देताना आम्ही पाहतो. शाळा कॉलेजमधली मुलं अतिशय अर्वाच्य अशा शिव्या देतात. मग प्रश्न असा पडतो की कुठल्या शाळेत शिव्या शिकवल्या जातात, तरी सुद्धा ही मुलं बेमालूमपणे अक्षरशः अर्वाच्य शिव्या कशा देतात? अक्षरशः घाणेरड्या शिव्या ही मुलं टॉयलेटमध्ये, वॉशरूममध्ये लिहितात. याचे अतिशय भयंकर असे वाईट परिणाम मुलांच्या मानसिकतेवर होतात, त्यांच्या व्यक्तिमत्वावरती होतात आणि उगाचच ते कर्तृत्व शून्य असून सुद्धा शिवीगाळ करत स्वतःला अगदी डॉन समजतात आणि त्याच पोकळ आविर्भावात वावरतात. या पोकळ आविर्भावाचा त्यांच्या आयुष्यावर अतिशय वाईट परिणाम होतो. त्यामुळं पालकांनी आवर्जून लक्षात घेतलं पाहिजे, आपलं मूल जर शिव्या देत असेल तर ते का देतंय, त्याच्या कानावर या शिव्या कुठून पडतायत याचा शोध नक्कीच घेतला पाहिजे. मग घरात कोणी शिवीगाळ करतं का, परिसरात कोणी शिवीगाळ करतं का, शेजारी पाजाऱ्यांकडून त्यांच्या कानावर शिव्या पडतात का, आणि या गोष्टीची समज त्यांना अवश्य देणं गरजेचं असतं. यातनं मुलं आपल्या घरातलेच संस्कार दाखवतात आणि घरादाराची बदनामी होते की अमक्याचं ते पोरगं बाई किती घाणेरड्या शिव्या देते, काय वळण आहे का त्याला, पुरतं बिघडणार बघा ते, नाहीतर काय आई बाबी तसलंच त्याचं, अख्खं खानदानच तसलं आहे बघा.
असे उद्गार आपण शिवी देणाऱ्याबद्दल काढतो. त्यामुळं आपण जर शिवीगाळ करणाऱ्यांमध्ये येत असाल तर आत्ताच सावरा. शिव्या दिल्यामुळं समोरच्याचं मन विनाकारण दुखावलं जातं, वैर निर्माण होतं. कधी कधी एखाद्या शिवीमुळं रागातून अनर्थ घडतात, आयुष्य बर्बाद होतात, मुलं माणसं आयुष्यातून उठतात. त्यामुळं शिवीमधल्या वीची वेलांटी काढून उरलेलं शिव तेवढं जपूया. शिव म्हणजे सामर्थ्य, शिव म्हणजे पावित्र्य. आपल्याही जिभेला जर शिवीगाळ करण्याचा राक्षसी असुरी असा स्पर्श झाला असेल तर तो आत्ताच जाऊन सुंदर विचारांचा आणि योग्य भाषेचा डिव्हाइन टच व्हावा याच सदिच्छा आणि शुभेच्छांसह भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग विषयाच्या पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत नमस्कार.